की तुम्ही थांबले तर हे आपोआप थांबतात, त्यांच्याकडे ऑप्शन असतो तरी ते गेले नाही. की तुम्ही थांबले तर हे आपोआप थांबतात, त्यांच्याकडे ऑप्शन असतो तरी ते गेले नाही. मी तिच्यावर प्रेम केलं यात चुकलं तरी काय? मी तिच्यावर प्रेम केलं यात चुकलं तरी काय? आणि तिचा शेवटचा रिप्लाय आला, वऱ्हाड आलं चल बाय. 10 साल बाद दंगल तर होणार आहे. 10 साल बाद खूप वर्षांनी फोन झाला, मनात हुरहुर नुसता काहूर. 10 वर्षानंतर खूप वर्षांनी फोन झाला, मनात हुरहुर नुसता काहूर. खूप झाल्या गप्पा आणि ती म्हटली जाता जाता, ठेवते फोन, आमचे हे येतील आता.
अॅनिव्हर्सरी
काय दिलं नवऱ्याने?
सांगते, थांबा जरा. गिफ्टमध्ये नारायणपेठ घेतली, कोल्हापुरी घेतली आणि हौस म्हणून नऊवारीही घेतली. तेवढ्यात नवरा म्हणाला, अगं पैठणीही घे की.
नशीबवान आहेस हो तू.
आनंदाने मिठीच मारायला गेले नवऱ्याला. इतक्यात गजर झाला घड्याळाचा आणि खाडकन डोळे उघडले.
बायकांच्या हौसेची कॉमन असते एक स्टोरी, आणि जिथे स्टोरी तिथे पार्ले बारी.
अशीच शाळेतल्या प्रेमाची एक कविता तुमच्या समोर सर सादर करतो. वाटायचं शाळेत तिच्यासोबत पावसात भिजलं पाहिजे. वाटायचं शाळेत तिच्यासोबत पावसात भिजलं पाहिजे, नाचलं पाहिजे. वाटायचं शाळेत तिच्यासोबत भिजलं पाहिजे, नाचलं पाहिजे. पण मास्तर म्हणायचे, पोरा मोठं व्हायचंय ना, मग खूप खूप वाचलं पाहिजे. कुणाचं ऐकावं, कुणाचं ऐकावं? मास्तर का मन आतल्यात व्हायचं रण. नेहमी मास्तरांचं ऐकून आतलं ऐकायचं राहून जायचं. तिच्यासोबत नाचण्याचं स्वप्न पावसासोबत वाहून जायचं. आता तीही नवऱ्यासोबत नाचत असेल, आता तीही पावसात भिजत असेल, नवऱ्यासोबत पावसात नाचत असेल, माझ्या kavita वाचत असेल आणि म्हणत असेल मनामध्ये, कधी वाचायचं कधी नाचायचं कळायला हवं होतं. खरं प्रेम होतं बिचाऱ्याचं, मिळायला हवं होतं.